नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय महाराष्ट्र टुडे. ड्रोन आणि चोर हे सूत्र गेल्या अनेक दिवसापासून प्रत्येकाच्या मनामध्ये दहशत निर्माण करणारं ठरलेलं आहे. अनेक गावामध्ये चोरी होतात, अनेक गावावर ड्रोन फिरतात. नेमकं चोर आणि ड्रोनचा संबंध काय आहे हे अजून कोणालाही समजलेलं नाही. हे गूढ अजूनही कायम आहे की ड्रोन नेमके कशाचे आहेत. असं असताना केज ता बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये काल एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ पकडली. त्यामध्ये तीन चोर होते. त्यांच्याबरोबर त्यांच्यासोबत एक धारदार शस्त्र होते. तलवारी, कुकऱ्या, कोयते, विळ्या असे बरेचसे शस्त्र होते. गावकऱ्यांनी चोराला बेदम मारलं. बेदम मारलंच नुसतं नाही तर त्यांना अक्षरशः सुजवून काढलं. कारण ह्या ड्रोनच्या भीती ड्रोनची भीती इतकी पसरलेली आहे की लोकांना थोडा जरी संशय आला तर वैतागलेले ग्रामस्थ, वैतागलेले गावकरी त्या चोरावर तुटून पडतात. केज तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये एक कानडी माळी नावाचं गाव आहे. या गावामध्ये हे चोर पकडलेले आहेत. काही दिवसापूर्वी, आठ आठ नऊ दिवसापूर्वी, दहा दिवसापूर्वी केज तालुक्यामधील सोनीमोहा या गावामध्ये एक चोर पकडला होता. ती स्टोरी मी आपल्या महाराष्ट्र टुडे चॅनलवर टाकली होती आणि जवळपास तीन लाखाच्या पुढं व्ह्युअर्सनं ती स्टोरी पाहिलेली आहे. लोकांनी ती स्टोरी पाहिलेली आहे. खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप धन्यवाद. मित्रांनो, केज तालुक्यामध्ये नेमकं काय घडलं? केज तालुक्यामध्ये जे चोर पकडले, स्कॉर्पिओ फोडली, चोरांना अक्षरशः सुजून काढलं, नेमकं काय घडलं, लोकांना ते चोर कसे सापडले किंवा चोरांचा माग लोकांना कसा आला, या बाबतीमध्ये आपण या ठिकाणी बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नेमकं आपण या ठिकाणी पाहू की चोर चोर आणि ग्रामस्थ यांच्यामध्ये नेमका संवाद काय झाला, चोरांचं म्हणणं काय होतं, गावकऱ्यांनी त्यांना काय विचारलं. नेमकं ह्या जो काही व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे हा व्हिडिओ खूप बोलका आहे, खूप धक्कादायक खुलासे करणार आहे. त्यामुळे आपण पाहूया की या व्हिडिओमध्ये तो जे चोर पकडले ते चोर काय सांगतायत.
ए, बाकीचे कुठे ते विचारा त्यांना, बाकीचे बाकीचे नाव विचारा त्यांना.
भाऊ, शांत बसा ना, शांत बसा ना.
ए ए किरण्या, बाकीचे विचारा त्यांना कुठे ते नाव.
थांबा. किती जण भाऊ? कुठलं गावचा आहे?
थांबा, त्याला हात लावा आता.
मोठ्याने बोल, ठोका घेईन. मोठ्याने बोलचा. तू इथं कानडी माळीमध्ये काय करतो?
मी केजला चाललो.
केरला चालला होता. तर हे दोघं तुला कुठं भेटले?
हे कोल्हावाडी त्यांचं भाडं होतं मला.
त्यांचं भाडं होतं कुठं जाण्यासाठी? थांब रे मुल्या.
ए केस दम काढ ना दोन मिनिटं.
भाडं कुठलं होतं तुला?
भाडं यांचं केजच्या मोरी म्हणजे कोणतं गाव घेतलं, गावाचं नाव
तुझ्या आईच्या पुतीला माहिती का कुठलं गाव आहे ते? मग भाडं घेतलंच ना, तुला माहिती ना?
गाव
खोटं बोलू नकोस, खोटं बोलू नकोस, व्यवस्थित सांग.
खोटं नाही बोलत,
तुझ्या अजून जोडीदार किती? ए, तुझे जोडीदार किती आहेत? हा, तुम्ही तिघ जण आहेत.
तुम्ही तिघ जण आहेत.
सांगायला ते थांबा ना.
हे हे हत्यार कुठून आले तुझ्या हातामध्ये?
सरपंच आहेत ना.
हे बंदूकचं कव्हर, बंदूक आणि इळा, हे लगूर कुठून आले तुझ्याकडं?
नीट सांग तू मोठे ना, ऐकूय ना.
कुणाचं? तुझ्या गाडीत कसं काय आला?
नीट सांग.
कशासाठी ठेवलं ते? हा?
नीट सांग.
मोटर बनवून तू इथं भाडं न्यायला आला?
कस काय
कसं काय इतक्या लांब कॉन्टॅक्ट तुझा लागला?
त्यांनी भाडं दिलं.
इतक्या लांबचं कसं काय?
भाडं पण कशासाठी दिलं?
अपरात्री कसं काय आला तू?
भाडं द्यायला.
हीच गाडी परवाच्या दिवशी कानडी माळीमध्ये होती. ही परवा दिवशी रात्री कानडी माळीमध्ये होती.
तुला माहित नव्हतं का ही इळे घेऊन बसलेत म्हणून?
गाडी कुठं ठेवली विचार गाडी.
हा, माहित नव्हतं का?
भाऊ, तुझ्या गाडीमध्ये अजून एक मुलगा होता, ते कुठे आहे? तुझ्या गाडीमध्ये अजून एक जण होता.
हॅलो, कानडीत
हा, कुठं उतरला तुला माहित नाही? कसं काय माहित नाही?
चौकातच आहे,
तुझ्या गाडीत आला ना?
चौकात या.
हा, आता उतरलाय.
किती जण आहेत धरलेले?
तिघ किती जण होते पूर्ण? चौघ जण.
तिघ जण होतो याला दोरा एक बार.
व्यवस्थित सांग.
ए, हाण त्याच्या आईच्या पुच्छीला हाण.
खोटं बोललो नको. आधी म्हणला तिघ जण, आता म्हणतो चौघ जण.
बाकीचे कुठे सोडले?
हा,
ए, त्या गाडीला नका कर काय म्हणून ना त्या.
अरे पेटवून द्या ती गाडी.
अय, व्यवस्थित विचारून द्या, त्याने काही सांगितलं नाही.
फोन लावलेला अरे मरते पूर्ण व्यवस्थित सांग.
व्यवस्थित विचारून घ्या, त्याने काही सांगितलं नाही.
काय यार?
तुझ्या वडिलाचं नाव काय रे?
तो सांगायला तुझं आहे का नाही बा- बाबू?
सत्वा आपा.
ए केशव, अरे ते जाऊ दे ना. ए, केशा,
त्या बघत आम्ही खेळत होतो तिकडे आम्ही सगळे.
ते काय ते सांगायला ते ऐका ना आधी.
तू कुठल्या कास्टचा आहे?
केशव जाऊ दे ते बाकी.
वंजारी.
मला यांचं भाडं या दुसरं काय ना, भाड्यासाठी मी आलो.
हे कुठल्या गावचे? हे कुठल्या गावचे?
इथले कोलवाडीचे.
कोलवाडीचे नाही तशी.
हे क्वार्टर बनवून आलाय, ह्यांचं भाडं न्यायला.
अरे ह्यो खोटं बोलतोय ह्यो, भुल्ले ह्यो.
तेव्हा काय म्हणला?
खोटं बोलतो का रे गांडू? हा, खोटं बोलतो ह्यो गांडू ह्यो.
अय गोप्या, थांब ना गोप्या, थांब ना गोप्या.
गांडू कुठले आहेत ते?
कुठं काय सांगायला?
हा, काय सांगत नाही त्यो.
हा, नाही सांगत का?
आ, सांगा ना गेलं काहीच ते.
जीव मारू देऊ नका त्याला तुम्ही. असं हात कमरापासून खाली कुत्ते मोत हाणा ना त्याला.
ह्याचं काय नाव आहे? ह्याचं नाव हा? थांब, ह्याचं काय नाव आहे?
ए, ह्यो जागेवरचा ह्यो,
डोक्यात कशाला हाणायचंय? ए, ए, ए. दम काढा ना.
जागेवरचा ह्यो, जागेवरचा ह्यो.
मेलं तर आपल्याच गळ्यात आहे ते. उगा काय मारण्याची माझा कमरापासून खाली हाणा.
ए, ते हात्यार कुठे आहेत रे?
हा.
कुठल्या गावचा आहेस?
हे इथं इथं राहू दे तुझ्यापाशी.
इथं अनोळखी जे माणूस दिसतोय आता, इथं जे अनोळखी माणूस दिसतोय त्याला विचारपूस करा. ह्यांच्यातून एक माणूस उतरला इथं गावात. गावात आहे का माणूस?
हा.
अरे हे विचारा ना मग. हा.
आहे का इथं?
गुरुवारी मध्यरात्री एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ जे काही विडा येवता हा रोड आहे, या रोडवर फिरत असताना लहुरी, धर्माळा आणि आणखी काही जी गावं आहेत या गाववाल्यांना ती स्कॉर्पिओ संशयास्पद संशयितरित्या फिरत असताना दिसली. स्कॉर्पिओवाले इकडून तिकडं तिकडून इकडं जात होते, वेग जोरात होता. असं असताना ग्रामस्थांना ग्रामस्थांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, पण ते सुसाटपणे कानडी माळी या गावाच्या दिशेनं धावत सुटली. मग काही लोक तरुणांनी कानडी माळी गावच्या लोकांना फोन केले आणि त्यांना सांगितलं की तुम्ही काय करा, तुम्ही एक तुमच्या दिशेनं, तुमच्या रोडनं, तुमच्या गावाकडं एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ येत आहे आणि ही स्कॉर्पिओ चोरांची आहे, काही करा पण ही स्कॉर्पिओ आडवा पुढे जाऊ देऊ नका. मग गावकऱ्यांनी तत्काळ गावकरी जमा झाले कानडी माळी येथील आणि कानडी माळची कानडी माळी या गावच्या लोकांनी रस्त्यावर लाकडं टाकले, कारण स्कॉर्पिओ असल्यामुळं हात केला असता किंवा मोटरसायकल आडवी लावली असती किंवा इतर छोटं मोठं वाहन आडवं लावलं असतं तर ते स्कॉर्पिओनं धक्का देऊन किंवा वळण घेऊन ती स्कॉर्पिओ निघून गेली असती. त्यामुळं कानडी माळी या गावच्या लोकांनी त्या ठिकाणी रस्त्यावर लाकडाचा ढीग टाकला आणि लाकडाचा ढीग टाकल्यामुळं अचानक लाकडाचा ढीग समोर आल्यामुळं त्या स्कॉर्पिओमधल्या चोरांना किंवा त्या चालकाला काही करता आलं नाही, त्याला जागेवर गाडी थांबवावी लागली. आणि गाडी थांबवताच ग्रामस्थांनी त्याला घेरलं, पूर्ण गाडीला घेरलं आणि गाडीची तपासणी केली, झाडाझडती केली. तर त्या गाडीमध्ये कुकऱ्या, तलवारी, विळे, कोयते असं धारदार शस्त्र होते. ते गलोर वगैरे मारायचे असते, ती गलोर पण त्यामध्ये होती. असे बरेचसे शस्त्र त्याच्यामध्ये होते आणि तिघजण त्या ठिकाणी सापडले. पण त्या चोरांचं म्हणणं आहे की एक दोघं जण गावाच्या बाजूलाच उतरले होते. मग त्या ठिकाणी चोरांना विचारणा केली किंवा तुम्ही कुठून आले काय, पण त्यांनी समाधानकारक उत्तर दिलं नाही. त्यावेळेस लक्षात आलं की हे चोर किंवा दरोडेखोर हे चोरी करायला किंवा दरोडा टाकायला कुठेतरी चाललेले आहेत. मग त्यांना खाली घेतलं, विचारलं नाव गाव, पण त्यांनी काही सांगण्याचा प्रयत्न केला नाही. मग ग्रामस्थांनी मात्र त्यांना चांगला प्रसाद दिला. अक्षरशः त्यांचे तोंड सुजून काढले होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं की त्यांच्या तोंडातून रक्त निघत होतं, जखमा झाल्या होत्या आणि गाव गा ग्रामस्थांचा संताप त्यातून व्यक्त होत होता, दिसून येत होता. कारण ड्रोननं इतकी ग्रामस्थांमध्ये दहशत निर्माण केलेली आहे की आता लोक जागून जागून रात्रभर जागून जागून थकलेत. त्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी मोठा चोप दिला. पण काही गावातल्या लोकांनी तरुणांना रोखलं, जास्त मारहाण करू दिली नाही. केज पोलिसांना त्यांनी याबाबत कल्पना दिली. केज पोलीस या ठिकाणी कानडीमाळी या गावामध्ये आले आणि त्यांनी या तीन चोरांना ताब्यात घेतलं, गुन्हा दाखल केला. केज पोलीस तपास करत आहे की नेमके हे चोर यांच्यासोबत ड्रोनचा काही संबंध आहे का, गावामध्ये ड्रोन अगोदर एक दोन दिवसापूर्वी कधी फिरले आहेत का, या चोरांनी यापूर्वी काही चोरी केल्या आहेत का, जे चोर पळाले ते चोर नेमके कोणते आहेत, कोण आहेत, कोणत्या गावचे आहेत, या सर्व बाबतीमध्ये केज पोलीस तपास करत आहेत.
हा विषय आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जाऊन आम्हाला सांगा. ड्रोनच्या बाबतीमध्ये अजूनही आपल्या गावात ड्रोन फिरतात का? फिरत असतील तर कमेंट बॉक्समध्ये गावाचं नाव टाका, जिल्हा टाका. आपल्या प्रेमापोटी, आपल्या प्रेमाखातर आम्ही वेगवेगळे व्हिडिओ बनवतो. आपण आत्तापर्यंत खूप चांगलं जिव्हाळा, चांगलं प्रेम चॅनलवर दाखवलेलं आहे. आठ ते नऊ महिन्यामध्ये आपण नऊ हजाराचा सबस्क्रायबरचा टप्पा पार केलेला आहे. आपलं प्रेम, आपला जिव्हाळा असाच राहू द्या. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू. धन्यवाद.